ते सुधर जरा. काही बोलण्याची पद्धत आहे का नाही तुला?
आता काय बोललो ग मी झुंगळे?
हेच हेच तोंडाला येईल ते बोलायचं. चार चौघात कसं बोलायचंय, कसं वागायचंय याचे काही मॅनर्सच नाहीयेत.
अगं, चार चौघात चेटकिनी सारखा हसणाऱ्यांनी मॅनर्सच्या गोष्टी करू नये.
आम्ही मनाने साफ असतो म्हणून मोठ्याने हसतो.
अगं, तू फक्त मनाने नाही ग, डोक्याने पण साफ आहेस.
अरे, तुम्हाला ड्रेसिंग सेन्स तरी असतो का? कशावर काहीही घालून येता. त्या पूजाच्या लग्नात तू धोतरवर टी शर्ट इन करून आला होता आणि तुझा तो मित्र सम्या बरमुड्यावर ब्लेझर.
अगं, आमचं सोड, ती पूजा स्वतःच्या लग्नात शर्ट घालून आली होती.
मग त्यात काय वाईट आहे?
अगं, फक्त शर्टच घातला होता गुडघ्यापर्यंत, खाली भोंगळीच.
तू गप्प बस, तुला माझ्या मनातलं काहीच कळत नाही.
सगळं कळतं मला. पप्पी पाहिजे ना?
चुप, नुसतं पप्पी पप्पी पप्पी, काही कळत नाही तुला.
भूक लागली म्हणून एवढी चिडचिड चालू आहे ना?
हा.
आणि हे पण माहिती आहे तुला साऊथ इंडियन पदार्थ खायची इच्छा झाली.
हा.
मित्रांनो, तुम्हाला सुद्धा चमचमीत पदार्थ खायची इच्छा झाली असेल तर नक्की व्हिजिट करा हॉटेल विश्वराज प्युअर व्हेजला. इथे अँबियन्स खूप सुंदर आहे आणि त्याहून सुंदर आहे त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे डिलिशियस पदार्थ. Chinese, North Indian, South Indian, panipuri, chaat आणि अशा बऱ्याच डिशेस ट्राय करून तुमच्या पोटाचे लाड पुरवण्यासाठी नक्की व्हिजिट करा हॉटेल विश्वराज प्युअर व्हेजला. आणि पत्ता आहे सातवनगर, हांडेवाडी रोड, हडपसर.